4 दिवस कार्यक्रम चालायचे. दमा मिरासदारांचे ऐकलेले, अनेक मोठ्या साहित्यिकांच्या व्याख्यानं ऐकलेले, त्यांचं कथाकथन ऐकलेले. म्हणजे आज तुम्ही यूट्यूब काय घेऊन बसलाय किंवा इतर मीडिया काय घेऊन बसलाय, एकदा ती कथा ऐकायला बसलं की माणसं हलत नव्हती, ती पूर्ण कथा होऊस्तोपर्यंत. एवढं ताकद आपल्या महाराष्ट्राच्या साहित्यानं निर्माण केलेली, अनेक चळवळ निर्माण केलेली, विचारवंत निर्माण केलेले, पिढ्या निर्माण केलेल्या. हे टिकलं पाहिजे आणि विशेषतः ग्रामीण भागातील आणि विशेषतः शेतकऱ्याशी निगडीत साहित्य पुढं आलं पाहिजे. या दृष्टिकोनातून आदरणीय सुमन सर काम करतायत, त्यांचे सर्व जिक परिषदेचे सर्व सहकारी काम करतायत. ही एक चांगली बाब आहे. माणसं कमी जरी असली तरी चालतील, हळूहळू वाढतील आणि आजच्या पिढीला सांगणं गरजेचं आहे. फक्त आता माझी एक साहित्यातील सर्व ज्येष्ठ मंडळींना विनंती आहे की नवीन नवीन साधनं जी आलेली आहेत त्याचा उपयोग साहित्यिकांनी केला पाहिजे. साहित्य परिषदेची वाट बघण्यापेक्षा आज पॉडकास्टच्या माध्यमातून, यूट्यूबच्या ह्याच्यातून पॉडकास्ट जेवढं कराल तुम्ही तेवढं ह्या पिढीला समजण्याच्या दृष्टिकोनातून सोपं जाईल आणि अजून त्यांची आवड त्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती निर्माण होईल. मी काही एवढा मोठा वाचकही नाही आणि तुमच्या सगळ्यांच्या उंचीचा माणूस नाही आहे, परंतु तुमच्यासारख्या माणसांनी जे विचार महाराष्ट्राला दिले त्यातूनच हा पुरोगामी महाराष्ट्र उभा राहिलेला आहे. आणि आपल्या सर्व साहित्यिकांसारखे लोक समाजामध्ये असतील तरच या महाराष्ट्राचा विचार आणि विकास झाल्याशिवाय राहणार नाही. एवढंच मी या साहित्य परिषदेच्या निमित्ताने बोलतो. सरांनी मला आवर्जून या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल मी सरांचे आवर्जून या ठिकाणी आभार मानतो आणि साहित्य परिषदेच्या सर्वच पदाधिकाऱ्यांचे या ठिकाणी आभार मानतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद खासदार.